पोलिंग डेट्स या सुद्धा जाहीर होतात आहेत. जे नॉमिनेशनची तारीख, पोलिंग डेट, काउंटिंग डेट याही जाहीर होतात आहेत. तेव्हा इलेक्शन कमिशननी डेडलाईन तुम्हाला सांगितलेली आहे की कुठपर्यंत आम्ही थांबू शकतो. लास्ट डे ऑफ नॉमिनेशनपर्यंत आम्ही थांबू शकतो. तोपर्यंत यांचं नाही झालं तर मी मगाशी जसं म्हटलं की आम्ही यांच्यापैकी कुठल्या पक्षाबरोबर समझोता करू शकतो याचा आम्ही ऑप्शन हे करणार, वापरणार.
शिवसेनेबरोबरचा ऑप्शन कुठपर्यंत आहे? म्हणजे उबाठा गटाचा.
ते मी म्हटलं ना, यांचं जर जमलं नाही तर मग या तिन्ही पक्ष आम्हाला ओपन आहेत ना, जे कोणी आमच्याबरोबर बसतील त्यांच्याबरोबर आम्ही बसू.
शिवसेनेबरोबर बसत होता ना तुम्ही?
हो, पण आता ते या आघाडीमध्ये आहेत, तेव्हा या आघाडीमध्ये काय स्टँड आणि काय नाही त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
पण mumbai चं तर सूत्र ठरलंय ना तुमचं mumbai चं, पण इतर ठिकाणी विधानसभा 80 जागा, 80 जागा वगैरे सोडायला तयार.
ते mumbai तलं कुठलंही सूत्र ठरलेलं नाही, कुठलेही सूत्र ठरलेलं नाही.
संजय.
आणि त्याच्यामुळे असणारं हे जे तुमचा वापर करून जे पब्लिकला गोंधळा करण्याचा भाग चाललेला आहे त्याला मला वाटतं तुम्ही असणारा फॅक्ट्स चेक करून त्या लोकांसमोर.